नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी आपल्याला नागपुरी स्पेशल झणझणीत सावजी चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे 2 मीडियम साईजचे मी कांदे घेतले आहेत फोडून आणि छोटी वाटी खोबऱ्याची घेतली, त्यातलं अर्धं खोबरं घेतलं आहे. खोबरं पण आपल्याला इथे जास्त वापरायचं नाही आहे आणि खोबरं अगदी अर्धा मिनटं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आणि कांदे 5 मिनटं भाजायचे आहेत. हे बघा, खोबरं आपलं भाजून झालं आहे आणि कांदे पण पाहू शकता असे भाजले आहेत. खूप जास्त करपवायचे नाही आहेत. आणि खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतले आहेत, बारीक कापून घेतला आहे. मूठभर घेतला आहे लसूण, 1 इंच अद्रक घेतला आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, पुदिना असेल तर तो पण टाका थोडासा. आणि सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे पाण्याचा वापर करून. जितकं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटून घ्या. वाटण आपलं तयार झालं आहे, पाहू शकता किती बारीक वाटलं आहे. आणि वाटण हिरवं जरी दिसत असेल तर इतकं हिरवं वाटण होत नाही, थोडासा काळपट कलर येतो. आता आपण चिकन फोडणीला देऊया. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे आणि एकच तेजपत्ता टाकायचा आहे. एक छोट्या साईजचा कांदा बारीक कापलेला घ्यायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे आधी तेलामध्ये. याच्यामध्ये टाकायचा आहे हळद पावडर अर्धा चमचा, 1.5 चमचा घेतला आहे मी धना पावडर, 1 चमचा घेतला आहे जिरा पावडर, 2 चिमटी घेतले आहे हिंग आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि जे वाटण तयार केलं आहे ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आधी थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि इथे मसाले न वापरता मिरची पावडर वापरायची. तर 1 चमचा मी घेतली आहे कलरवाली मिरची पावडर आणि 2 चमचे घेतले आहे तिखटवाली मिरची पावडर. नागपूरची लोकं मसाला अजिबात वापरत नाही, मिरची पावडरच वापरतात. तर त्याच पद्धतीने मी आज आपल्याला दाखवणार आहे. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. आणि हा मसाला आहे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे एक 10 मिनटं लो फ्लेमवर. हे बघा, मसाला आपला परतून झाला आहे. अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे चांगला. आणि याच्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा गरम मसाला.
बाकी कुठलेही मसाले वापरायचे नाहीत इथे. चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि इथे मी अख्खी कोंबडी घेतली आहे, ते चांगले कापून स्वच्छ धुवून घेतले आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि ह्या मसाल्यामध्ये आता आपल्याला ही कोंबडी चांगली परतून घ्यायची आहे एक 10 मिनटं लो फ्लेमवर. जितकं चांगला मसाल्यामध्ये आता चिकन परतून घ्याल तितकं हे चिकन टेस्टी बनतं. जर तुम्हाला रस्सा जास्त बनवायचा असेल तर सुकं खोबरं आणि अख्खे मसाले थोडेसे परतून मिक्सरमध्ये बारीक करून तेही टाकू शकता, पण त्याने चिकन एकदम जास्त तेज बनतं. आपलं छानपैकी 10 मिनटं परतून झालं आहे आणि याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि ताटावर पाणी ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. तर मी आधी एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा, एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता. आणि अशाच पद्धतीने आपल्याला कमीत कमी 40 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून असं मिक्स करत जायचं आहे. त्या मसाल्यामध्ये चिकन शिजवायचं आहे, पाणी टाकायचं नाही आहे. हे बघा, चिकन आपलं छानपैकी शिजलं आहे. असं बघितल्यानंतरच तोंडाला पाणी सुटेल. घरात तसा घमघमाट सुटला आहे. आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यात. चिकन शिजल्यानंतरच पाणी टाकायचं आहे. आता किती पातळ ठेवायचं आहे त्या हिशोबाने पाणी टाका, पण पाणी टाकताना गरम पाणी टाका. आणि आणखीन आपल्याला आता पाणी टाकल्यानंतर 10 मिनटं शिजून द्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, आपलं चिकन आता तयार झालं आहे आणि पाहू शकता अशी छान त्याला तरी आली आहे आणि खायला एकदम टेस्टी लागतं. मी ज्या पद्धतीने हे चिकन कसं बनवायचं ते दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही हे नागपुरी सावजी चिकन नक्की बनवून बघा, अगदी तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.